सुरुवातीला अमेय बाळ.
नमस्कार. मी एकट बसलो आहे खुर्चीत रेलुनी शांत, बाहेर पागोळ्यांचे ऐकतो गीत निवांत. सळसळत्या पडद्या मागून अवखळ वारा वाहे, हलकेच विजेची धार अंधार दूर करू पाहे. कालाने उघडे केले गतस्मृतींचे साठव, शून्यात गुंतुनी राहते जुन्या पळांचे आठव. तो तुझा पैंजण नाद मोहुनी घरात भरतो, अन त्याच्या मागे वेळ कापरा सारखा सरतो. बोलणे तुझे लाडिक घायाळ मनास करते, तो लाजरा गुलाबी चेहरा रोमांच तनूत भरते. तुझा निसटता स्पर्श मखमली झरा निर्मळ, ती अधरांवरची साय शृंगार अमृत केवळ. शय्येवरती आपण तृप्तीत गा रात्र निजलेली, तृप्तीचा पिऊनी प्याला ती वेळ भारलेली. हे असे भारले पण क्वचितच नशिबी येते, अंधार ओसरल्यावरती तुझ सोबत निघुनी जाते. स्वर्गलोकीची अप्सरा तू शापित मानव झालीस, अन माझे विश्व अपूर्ण ठेवून परतून गेलीस. मनमनात साठवल्या या आपुल्या लाघव वेळा, कितीदा दिल्या उधळून कितीदा केल्या गोळा. तुझे नाव कुणास ठाऊक, तू कोण कुणाची लेक, झंकार पैंजणांचा तुझ नुपूर म्हणणे एक. मी एकट असलो तरीही अगदीच एकटा नाही, मी एकट असलो तरीही अगदीच एकटा नाही. जखमांची शोभत आणि वेदनेची होते शाई, वेदनेची होते शाई.
माननीय चव्हाण सर यांना नम्र विनंती करते की आपण अमेय सरांचा सन्मान करावा. यानंतर पुढील कवयित्री असतील मृणाल.